शहरात चढ्या दराने देशी दारू विकणाऱ्या देशी दुकानदाराचा परवाना रद्द करावा व दुय्यम निरीक्षकास यात सहभागी असल्याने त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, या व इतर मागण्यांसाठी रिपब्लिकन पा पार्टी ऑफ इंडियाचे आठवले गटाचे तालुका अध्यक्ष पांडुरंग अहिरे व प्रल्हाद कदम यांनी पूर्णा तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले होते. शेवटी तहसीलदार यांनी त्यांना लेखी आश्वासन देऊन वरील मागण्याबाबत पाठपुरावा करू असे आश्वासित
ते का काय विषय आहे तुमचा ते कशामुळे बसले उपोषण?
त्यामध्ये आनंद आठवीराचं जे दुकान आहे ते जास्ती किमतीच्या दारू विकते किमतीने आणि त्याच्यामुळं त्याचं तात्काळ लायसन रद्द करण्यात यावं, ही आमची मागणी.
केले केल्याने त्यांनी उपोषण मागे.
नाही, पण ते क- विकलं कोणाला विकलं, कसं विकलं, तुमच्याकडे काय तक्रार आली कोणाची?
हां, तक्रार आली ना माझ्याकडे.
हम्म.
पारकळच्या दोन माणसाची तक्रार आली आणि त्याचं ऐकून नंतर मी सुद्धा गेलो एकदा, तर ते सलीम नव्हता त्या दिवशी. ते दुसरं कोणतरी नावाचं महेंद्र म्हणून नावाचं पोरगं होतं, त्यांना ऐंशी रुपयाला काढत होतं.
मग कितीला आहे, कितीला आहे ते?
हां, ती ती बाटली सत्तर रुपयाला, ऐंशीला विकू लागलं.
ती बा बाटली कितीला आहे? ऐंशीने विकायला लागले.
त्याच्यामुळं ते त्याचं जे दुकान आहे ते त्याचा परवाना रद्द कारणामुळं तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही आमरण उपोषणाला बसलो.
हम्म.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटच्या वतीनं आम्ही उपोषणाला बसलो.
म्हणजे उपोषण तुम्ही कधी सोडणार आहे?
आता हे याच्यावर गुन्हे दाखल झाल्याशिवाय सोडणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.